Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात प्रत्येक समाज आपल्या आरक्षणाच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेला असताना आज जालन्यात धनगर समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. धनगर समाजाला तात्काळ एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या या एकमुखी घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. या मोर्चात समाजाच्या हक्कासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व मान्यवर सहभागी झाले. यावेळी मुदखेड येथील माजी सैनिक व माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी आपली भूमिका अतिशय प्रखरपणे मांडत सांगितले की धनगर समाजाला न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील. मोर्चात भुजंग फुले, मारुती कमदळे, शिवाजी बिस्मिल्ले, गंगाधर बिस्मिल्ले, वामन गुंठे, मारुती गुंठे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. धनगर समाजाच्या या लढ्याला आता आणखी वेग येणार असल्याचे चित्र दिसत आहे. जालन्याहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
उपनगर अध्यक्ष, मुदखेड, नांदेड जिल्हा. आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराडे हे मागील आठ दिवसापासून उपोषणाला बसले असून आम्ही सर्व धनगर समाज बांधव शासनाला विनंती वजा इशारा देतो, आमच्या दीपक भाऊ बोराडेच्या बाबतीत जर आपण सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला, आमच्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीचा आपण विचार नाही केला, तर धनगर समाज नक्कीच या शासनाला धडा शिकवेल. या निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आमचे दीपक दीपक भाऊ बोराडे सुखरूप व सर्वांसोबत आनंदाने लवकरच बरे हो. धन्यवाद.